आलात का लग्नावरून सिनियर सरांच्या?
हम्म, मस्त लग्न झालं.
क कसं झालं?
छान झालं लग्न.
काय खाल्लं तुम्ही? तर घरी येऊन डबा नव्हता न्यायला लग्नात जेवायला.
माझे ज्यु ज्युनियर आहेत का, त्यांनी आणलं होतं ना, म्हणजे एक एक चपाती जास्त आणली होती, त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट केलं.
त्यांचंच खाल्लं का? हा, तुम्हाला घातलं का साठ रुपयाचा हार?
घातलं ना.
भाषण केलं का?
मग
आणि पैसे मोबाईलचे कुठे येतं?
कोणते मोबाईलचे पैसे?
ते आयफोन तुम्ही सेमिनार मध्ये ऐकलेला.
अगं मग ते येणार आहे ना आता. माझे माझं हे सर म्हणले काळजी करू नको म्हणले, तू आता यशाच्या फक्त एकच पाऊल महाग आहेस म्हणले.
हम्म. अहो सहा महिन्यापासून तेच सुरू आहे ना यशाच्या. कोण हो यशा? त्याचा मर्डरच करते, त्याला जाऊनच घरी धुते चांगलं, चपलाने थांबते त्या यशाला.
अगं
कोण आहे होते यशा?
यशा नाही ग, यश यश सक्सेस.
हा,
तुम्ही तू म्हणजे काय माहिती का, तू अशीच राहणार आहेस आयुष्यभर.
सक्सेस कोण आहे? त्याचं आडनाव आहे का? हा,
तुझ्यात
तुमच्यासारखे शहाणी अशी तुलीत जाते त्या लुटारू कंपनीच्या मागं लागून.
तुझ्यात काही फरक पडणार नाही.
हं, तुमच्यात काय फरक पडलाय? अहो घालायला मधून शर्ट नाही तुम्हाला, काय फरक पडलाय? गेलेल्या पॅन्टीवर आणि गेलेल्या शर्टावर हाय तसं वापस आलात. हा, आणि घरी येऊन लग्नाला, अहो कुठं नसतंय ना लग्नाला, इथूनच घरी येऊन नेऊन जायचं आणि तिथं जाऊन खायचं.
मग आम्ही आम्ही बुक्के आणले होते ना ह्यात,
किती रुपयाचे?
ते मी बुक्का आणला, सत्कार केला आणि ते लगेच बुक्का वापस दिला आणि त्याकडून पैसे आणले साठ रुपये.
हा, I
धर तुला पावभाजी खा. बघितलं का, हे असे पैसे आणणार आहे मी,
bye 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 bye. साठ साठ रुपये.
जेव्हा बी मी जाईन.
अहो तुमचे दोन दिवस खपलेत ना त्या लग्नामध्ये, एवढा लांब उदाळा.
<clears throat>
तुमचा जायचा यायचा खर्च सातशे सातशे आठशे रुपये झाले ते बसचे ते.
सर म्हणले असे छोट्या छोट्या गोष्टी बघायच्या असतात म्हणले, कवा मेहनत करीत राहायची म्हणले, कामयाब हो, कामयाबी आपके पीछे दौड़ पीछे पीछे आएंगी सर म्हणतात.
हा हम्म हम्म हम्म
सर म्हणले तुम्ही सक्सेस के पीछे मत भागो.
हम्म सक्सेस तुम्हारे पीछे आएंगी.
सब नाही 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 काबिल हो.
अहो असले लई स्टेटस आणि असले लई व्हिडिओ बघितले हो. थोडं काहीतरी फुगविलं त्या सिनियर सरांनी लगेच स्टेटस ठेवायचं.
सर म्हणले
सब गुड मॉर्निंग, आप उठोगे नहीं जल्दी तो कामयाब कैसे होंगे, आप ऐसा नहीं करोगे तो वैसा कैसे करोगे, आप ये नहीं करूंगे तो वो काय. अहो सगळे स्टेटसनी तुम्ही असे वीस पंचवीस स्टेटस लाईनीनेच लावतेत ना तुमच्यासारखे, आणि तुम्ही बी.
अगं सर म्हणले काबिल व्हा म्हणले, काबिल.
हम्म हम्म कामयाब नका हो, काबिल व्हा.
मग काबिल जाऊन होता ना तुम्ही, कामयाब होता.
मग तुम्ही कामयाब होता. सगळे डायलॉग पाठ आहेत मला, सगळे टोटल चट
सर म्हणले फक्त, सर म्हणले तुमच्या आयुष्यात फक्त दोनच गोष्टी करा, मेहनत आणि मेहनत,
खोगर भरती नुसती. हम्म हम्म आणि मेहनत. हा, सगळं पाठ झालंय मला सगळं.
बाकी काहीच करू नका म्हणले तुम्ही.
तुम्ही नुसतं मेहनत करा आणि त्या लुटारू कंपनीला पैसे घेऊ घेऊ लुटा दुस लोकांचे, गरीब गरिबाचे, आणि त्या लुटारू कंपनीमध्ये घाला.
बरं त्यातले दहा रुपये मला वापस, पन्नास तुला राहू दे.
कशाला दा
त्या टपरीवाल्याचे काल घेतले ना जाताना, चिल्लर नव्हती म्हणून त्याला लक्षात नाही द्यायची, त्याला देतो आता जाताना. बरं खायला काय केलंय?
हा.
काय घरी आणून दिलं तर सामान?
नाही, तू तू का उपाशी मरलीस तू?
हो.
ग बस. खाल्ला
मी मागून आणल्या होत्या शेजार पाजारच्या दोन भाकरी अन चटणी उलशी खाल्ली.
मग दे बरं मला थोडी, चल.
मग माझी संपून टाकली आणि तुम्ही जा मागायला, न्या घेऊन जा.
बरं, ही पिशवी ठेव, मी आलो.
मागून आणता का?
नाही नाही मागून नाही.
हं.
सरांना फोन लावतो ना. सर मला म्हणले ते घरी पोचले की फोन करा, तुमचं जेवण जेवणाचा बंदोबस्त करतो म्हणून.
कुठे आहे तुमच्याकडे मोबाईल? बर.
येऊ का?
हो.